हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज व्हिडिओची सुरुवात माहिती आहे का? बघा तुम्हाला दाखवते, नाही दिसत. आत्ता वाजलेले आहे सव्वा पाच आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात करते आहे, कारण आज एमर्जन्सीमध्ये जरा जे आहे बाहेरगावी जावं लागलं. आरू, तुला माहिती नसेल हो ना?
नाही.
<laughs>
किती वाजता आली होती? हा?
आरोहीला आरोहीला माहीतही नाही. म्हणजे आरोही स्कूलला गेली तेव्हा आम्ही लगेच म्हणजे निघून गेलो आणि आत्ता म्हणजे आरोही यायच्या जस्ट पंधरा मिनटं आधी जे आहे आम्ही घरी पोचलेलो आहोत. आत्ता थोड्या वेळापूर्वी आले आणि जस्ट शॉवर घेतला, आंघोळ केली मस्त आणि आत्ता मला फ्रेश वाटतंय, कारण आज इतकं भयंकर ऊन होतं. बघा ना, आठ दिवसापासून उन्हाची वाट बघत होते की आज ऊन तापेल तर आज क्लिनिंग करू, उद्या ऊन तापेल तर मग असं करू, पण ऊन काही म्हणजे डोळ्यांनी दिसतही नव्हतं. आणि काल जरा ऊन होतं ना, सो इतकी मस्त प्लॅनिंग केली मी सर्व, असं करू तसं करू, उद्या क्लिनिंग करू, किचन क्लीन करू आणि कर्टन्स वगैरे सर्व वॉश करू. बरीचशा गोष्टींची प्लॅनिंग रात्री माझी झालेली होती. कसं कसं काय काय कोणत्या कोणत्या कामाला किती किती वेळ द्यायचा सर्व माझं ठरलेलं. आणि झालं असं का सकाळी इमर्जन्सीमध्ये बाहेरगावी जावं लागलं. मी सकाळी सव्वा आठला घरातून गेली आणि ठरलेलं असं होतं का स्नेहा तू येऊ नको, मीच जातो म्हणून. त्यामुळे मी जरा जास्तच बिनधास्त होती. मला जर माहीत असतं ना मलाही जायचं आहे तर मी रात्रीच जो आहे माझा व्हिडिओ वगैरे सर्व रेडी केला असता, माझं घर वगैरे सर्व व्यवस्थित आवरून ठेवलं असतं आणि बऱ्याचशा गोष्टी. पण ठरलेलं असं होतं का फक्त तेच जातील. आणि आज सकाळी मला वेळेवर म्हणतात तू चलते का, सो आज सकाळी फक्त माझा स्वयंपाक झाला होता आणि किचन आवरून झालं होतं, पूर्ण घर वगैरे आवरायचं बाकी होतं. आणि तसं दररोज मी रोज रात्री घर क्लीन करूनच झोपायला जात असते, पण आता पिहूची एक्झाम असल्यामुळे मग त्याचा अभ्यास घेत बसली आणि घराकडे मी काही इतकंसं लक्ष दिलं नाही, त्यामुळे घरभर पसाराही पडून आहे. होता आजचा दिवस कसा तरी क्लिनिंग वगैरे करायला. सो आजचाही दिवस गेला. उद्या तर संडेच आहे, उद्या पान वगैरे वगैरे आमच्याकडे टाकावं लागतं, सो उद्याही ते काही शक्य होणार नाही क्लिनिंग वगैरे. आणि परवापासून नवरात्र, सो नऊ दिवस मी काहीच करणार नाही, म्हणजे नाही करत आमच्याकडे नवरात्रीमध्ये क्लिनिंग वगैरे, म्हणजे अशी वरवरची चालते, पण असं पूर्ण म्हणजे घरच पसारा काढतो आणि वॉश करतो असं काहीसं नाही करत असते मी. आणि शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिहूचा अभ्यास, पिहूची एक्झाम चाललेली आहे. आणि होतं कसं म्हणजे पिहू येईस्तोवर मी बऱ्यापैकी क्लिनिंगची कामं करूही शकते, पण क्लिनिंग केली की ऑब्व्हियसली आपण थकून जातो आणि मग होतं काय, मुलांचा अभ्यास कर घेता घेता मग चिडचिड होते, मग बऱ्याचदा त्यांना रागवलं जातं, मारलं जातं, होतेच. आपण दमलेलो असलो ना, कितीही प्रयत्न केला ना तरीसुद्धा आपल्याला चिडचिड होतेच.
सो म्हटलं जाऊ दे, कामही करायची नाही, चिडचिडही करायची नाही. आणि तसंही आता पावसाने इतके दिवस आपले वेस्ट केलेले आहेत, तर आणखी काही दिवस वेस्ट नाही म्हणता येतील, इन्व्हेस्ट करायचे पिहूवर. त्याची एक्झाम मस्त झाली का मग तोपर्यंत नवरात्रही संपते आणि त्यानंतर म्हटलं मग आपण क्लिनिंगला सुरुवात करू. सो असं काहीसं माझं प्लॅन आहे. आता पाहू कसं सक्सेस होतं, काय होतं. आणि मी <laughs> हेअर वॉश केले होते, त्यामुळे माझ्या हेअर केसांची कंडिशन काहीशी अशी झालेली आहे आता. आणि घराची कंडिशन जर मी तुम्हाला दाखवली ना, इतकी भयंकर आहे की काय सांगू. फक्त किचन आवरून गेली होती आणि बघा हॉलमध्ये असा सर्व पसारा पडून आहे. आणि बेडरूम बेडरूममधले तर मी ब्लँकेट्स वगैरे सुद्धा काढलेले नाहीत. बेडरूम तर पूर्ण आवरायचं आहे माझं बघ. सो चला आता आधी बेडरूम आवरते, नंतर हॉल आवरते. आणि आज अश्विनीला प्रॉमिसही केलं होतं, तिला ना मी जे वॉल हँगिंग बनवले ते भरपूर आवडले होते. सो तिचं चाललेलं का ताई आपण वॉल हँगिंग म्हणजे माझ्यासाठीही सेम बनवू, पण तिला तितका तसा कापड तिच्याकडे नव्हता किंवा नेटही नव्हती. सो आम्ही ठरवलेलं की ठीक आहे म्हटलं वॉल हँगिंगपेक्षा आपण ना ते दाराला लावायचं जे तोरण असतं ते बनवू. सो पाहते आज जर मला ते बनवता आलं तर तेही बनवते, कारण आता बघा साडेपाच वाजले, अर्ध्या तासात माझं घर वगैरे आवरून होईल. मग सा सहा ते साडेसात वाजेपर्यंत जे आहे प्रयत्न करेल जर तिचं हँगिंग बनलं तर. आणि दोघीजणी असल्यामुळे इझिली लवकर बनू शकतं. सो पाहते आज तिचं तोरणही बनवायचं आहे आणि हा सर्व गराडाही आवरायचा आहे.
उठल्या उठल्या सरळ स्वयंपाकाला लागावं लागतं, त्यामुळे बेडरूम आवरणं जे आहे मुलं शाळेत गेल्यानंतरच माझं होत असतं. पण आज बरंच रुटीन चेंज झालं, जसं मी सांगितलं बाहेरगावी जावं लागलं, त्यामुळे ना हे सर्व आवरायचं राहिलं होतं. सो आता फास्ट फास्ट जे आहे बेडरूम सर्व मस्त व्यवस्थित सेट करून घेतलं. त्यानंतर आले हॉलमध्ये आणि आता तुम्हाला म्हणजे अंधारलेलं दिसत असेल, कारण इतकं आभाळ आलं ना अचानक. आता मी बोलत होती तेव्हा मस्त लख्ख प्रकाश आणि लगेच पाच मिनिटात जणू काही म्हणजे रात्र झाली की काय असा भास होतो आहे, इतकं अंधारून आलेलं आहे. आणि आता धो धो बरसणार यात काही शंकाच नाही. पण म्हटलं चला तोपर्यंत आपली कामं आटपून घेऊ. आणि I wish म्हणजे मी करत होती देवाकडे प्रार्थना, पाऊस नको येऊ देऊ, कारण मला आता गार्डनमध्ये म बसून मस्त काहीतरी म्हणजे डी आय वाय बनवायचा होता. आणि पाऊस आला की मग ते सर्व माझं राहून गेलं असतं. आणि हॉलमध्ये कसं मुलांची गडबड चाललेली असते, त्यामुळे मला पाहिजे तसं व्यवस्थित जो एकांत पाहिजे असतो ना काही बनवायला वगैरे तो मिळत नाही. म्हणून माझं चाललेलं की नको पडू दे बाबा पाऊस. आणि तसंही सर्व त्रासले बरं का पावसाला, इतके त्रासलेत ना, म्हणजे आपल्यासारखे तर सोडा, आपण घरात बसणाऱ्या बायका म्हणा किंवा ऑफिसला जाणारे ही माणसं छाता किंवा रेनकोट वगैरे घालून इझिली जाऊ शकतात, पण शेतकऱ्यांचं कितीतरी कामं खोळंबली आहेत या पावसामुळे. म्हणजे मी आज ज्या गावी गेली ना तिथे माझ्या बहिणी वगैरे रिलेटिव्ज होते आणि त्यांचं तेच चाललेलं, एक महिना झाला शेत बघितलं नाही, कोणी म्हणतं दीड महिना झाले मी शेतात गेलेली नाही, कारण पावसामुळे कसं शेतातली कामं करताच येत नाहीत.
सर्वीकडे चिखल चिखल, त्यामुळे सर्व कामं त्यांची खोळंबलेली. आणि पिकांचं तर इतकं नुकसान होत आहे ना, म्हणजे जाताना आम्ही शेतात बघितलं ना, म्हणजे लोकांच्या तर पाणी साचलेलं, अगदी तळे साचलेले होते आणि त्यामुळे कितीतरी म्हणजे झाडं अशी जळून गेलेली, कारण जास्त पाण्यामुळे रूट्स खराब होऊन येतात आणि झाडं सुकतात. त्यामुळे तर सर्वांचं असं होतं की आता पाऊस नकोच. बरं चला, बघा याचसाठी जे आहे मी रात्री हा सर्व पसारा सोडून तसाच ठेवलेला, कारण मला ना या ऑर्गनायझरमध्ये सर्व काचं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचे होते. त्यातनं सात आठ कप्पे आहेत आणि झाकणं वेगवेगळी आहेत सर्वात महत्त्वाचं म्हणजे, त्यामुळे वेगवेगळे काचं आता मी त्यामध्ये ठेवलेली आहेत आणि ते आता मिक्सअप होणार नाहीत हे मात्र नक्की. म्हणजे माझं ना भरपूर दिवसाचं सर्चिंग चाललेलं होतं मिशोवर, असा काहीतरी एखादं ऑर्गनायझर बोलवायचं माझ्या काचांसाठी, पण लकीली हे एक ऑर्गनायझर माझ्या घरातच होतं. ॲक्च्युली ते पूजेचं हळदी कुंकाचं होतं, सो त्याला मी तिथे यूज नव्हते करत, तर आता असं ते जे आहे फायनली यूज होणार आहे. आणि बघा बोलले होते ना की खूप दाटून आलं, बोलता बोलता धोधो पाऊसही चालू झाला आणि इतका की विचारू नका. हा पाऊस ना फक्त दहा मिनटं कोसळला, पण इतका जोरदार आणि विजा तर अशा होत होत्या का म्हणजे भीती वाटत होती. गावावरून आल्यानंतर पहिले तर फ्रेश झाली आणि त्यानंतर बेडरूम आणि हॉल वगैरे आवरला आणि आता आलेली आहे किचनमध्ये. माहीत आहे का, सकाळी जेव्हा आमचं ठरलं ना की मीही सोबत जायचं, तेव्हा जवळपास साडेआठ वाजले होते आणि आरोहीचे पप्पा रेडी झाले कपडे वगैरे चेंज करून. तेव्हा त्यांनी मला म्हटलं का तू पण चलते का, आपण पिहू येण्या अगोदर येऊन जाऊ घरी. आणि मग म्हटलं ठीक आहे येते. तेव्हा मी भांडे घासत होती, सो तेवढे भांडे फक्त मी तेवढे संपवले आणि मी रेडी होईस तोवर आरोहीच्या पप्पांनी जेवण वगैरे करून घेतलं, कारण स्वयंपाक वगैरे माझं सर्व झालं होतं. पण मला ब्रेकफास्ट करायलाही वेळ मिळाला नाही, जेवण तर लांबच. तो मी काय केलं, फक्त दोन केळं घेतली पर्समध्ये आणि तसंच जे आहे निघून गेली. आणि आता रिटर्न आल्यावर बघा सकाळचे पोहे जे आहेत ते मी आत्ता खाते आहे, कारण भयंकर भूक लागली होती आणि भाजीपोळी खायची ना माहीत नाही का इच्छाच नव्हती. ते असतं ना की जास्त भूक लागली की आपण पाणी पिऊन घेतो आणि मग ना जेवायची इच्छा होत नाही. आणि तुम्ही बघताय ना आत्ताही विजा भयंकर कडाडत होत्या. बरं चला आता सकाळचे पोहे सोबत एक केळी घेतली आणि माझा मस्त जो आहे आंबोळ्याचा मुरब्बा घेतला, तो मस्त एन्जॉय केला. आणि आता <laughs> पाऊस थांबलेला आहे आणि लकीली ना या गार्डनमध्ये पावसाचा एक थेंबही आला नाही. सो म्हटलं चला आपण आपलं काम करू शकतो. जितक्या काही बांगड्या माझ्याकडे होत्या ना त्या तर मी निकालात काढल्याच काढल्या, पण सोबत आज अश्विनीच्याही बांगड्या घेतल्या, कारण आज आम्ही अश्विनीसाठी खरं तर तोरण बनवत आहोत दाराला लावायचं. तिला जे मी हँगिंग बनवले ना ते भयंकर आवडलेलं, पण तिच्याकडेही तेवढ्या बांगड्या नव्हत्या आता आणि माझ्याकडेही नाही. मग ठरलं की ठीक आहे आपण तोरण बनवू. सो त्यासाठी बघा नेटचा कापड नव्हता, सो आम्ही इथे वेल्वेटचा जो देवाच्या खाली अंथरतो ना आपण देवाच्या मंदिरात अंथरतो तो यूज केलेला आहे. अगदी सेम प्रोसिजर बॅक साईडनं धाग्याने बांधून घेतलं, एक्स्ट्राचा कापड कट केला आणि त्यानंतर मध्ये असे काहीसे मिरर लावले आणि साईडलाही आम्हाला मिरर लावायचे होते, पण माझ्याकडे ना ते बा छोटे बारीकवाले मिरर नव्हतेच, खूप मोठी साईज होती आणि मग ते खूप बडबड दिसलं असतं. सो आम्ही डिसाईड केलं की ठीक आहे आपण इथे ना गोटापट्टीची जी लेस आहे ते गोल्डन कलरची ती लावूयात. सो तीही अशा प्रकारे लावली आणि इनेसुद्धा खूप मस्त लुक आला होता बरं का. माझ्याकडे जो ग्लू आहे ना तोही इथे संपला होता, त्यामुळे फेविकॉलने जे आहे आम्ही चिटकवत होतो. फेविकॉलनेही खूप मस्त चिटकतं आणि इझिली चिपकतं. आणि आम्ही दोघींनी मिळून हे एवढे सर्व जे आहे बनवून तयार केलेत. आता सेकंड स्टेप ती म्हणजे आम्हाला बनवायचे होते टेसल्स आणि टेसल्स बनवणंही खरंच खूप जास्त इझी आहे आणि यासाठी तुम्ही खरं तर चार बोटांचाही उपयोग करू शकता, पण बोटं कसं कधी आपण खालीवर करून ते साईज चेंज होऊ शकते, म्हणून मी अशा प्रकारे मोबाईलचा यूज करून बघा मोबाईलला असं लोकर जे आहे गुंडाळून घेतलं, त्यानंतर मधातनं अशा प्रकारे गाठ मारली आणि त्यानंतर थोडंसं खालच्या साईडला पण अशा प्रकारे लोकरनीच जे आहे छान गाठ मारली आणि इथे जे आहे आपलं टेसल बनवून तयार झालं. आणि ते आणखी जरा सुंदर दिसावं म्हणून आम्ही ना त्यामध्ये आणखी काही मणी वगैरे ओवले आणि अशा प्रकारे जे आहे मग आमचं आणखी सुंदर असं टेसल्स बनवून तयार झालं. आणि एक नाही दोन नाही तर अवघे पंधरा टेसल्स आम्ही फक्त दहा मिनिटात बनवून तयार केलेत. आणि बघा किती सुंदर दिसत आहेत ना, जवळून दाखवते बघा, खूपच मस्त व्हाईट कलरचे टेसल्स खरंच खूप छान दिसतात. आणि त्यानंतर आता वेळ होती ते सर्व एकमेकांना अटॅच करायची. सो बारकी जी सुई असते ना छोटीवाली ती घेतली, रेड धागा घेतला आणि हे जे बांगड्यांचं तयार केलेलं ना ते एकमेकांना पटपटपट जे आहे मी अटॅच करत गेले आणि तेही अगदी पाच मिनिटात जे आहे माझं सर्व शिवून वगैरे अशा प्रकारे जे आहे तयार झालं. आणि त्यानंतर पटपट जे आहे जेवढे काही टेसल्स बनवले होते तेही त्याला अटॅच करून घेतले. आणि हे सर्व बनवत असताना आमच्या भरपूर गप्पा गोष्टी चालू होत्या, भरपूर आयडियाज एकमेकांसोबत शेअर करणं चाललेल्या होत्या. आणि ते म्हणजे बोलता बोलता हसत खेळत जे आहे आमचं अशा प्रकारे जे आहे हँगिंग बनवून तयार झालं. सुरुवातीला तर फक्त एवढंच जे आहे बनवायचं आमचं ठरलेलं होतं, पण ना बनवता बनवता माझं काय असतं मला काही ना काही नवीन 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 सुचत जातं.
म्हणजे सुरुवातीला हे ठरलेलं की एवढंच जे आहे आपण असं असं बनवू, पण मग जसं जसे आयडिया येत होत्या तसे तसे मी तिला सांगत होती, कारण शेवटी हँगिंग जे तोरण आहे ते तिचं आहे, तिला आवडतं का नाही, सो तिची चॉईस आणि तिच्या इच्छा पण मला म्हणजे लक्षात घेणं गरजेचं होतं. मग ती काही सुचवत होती, काही मी सुचवत होती, असं करता करता मग बऱ्याचशा गोष्टी ॲड झाल्यात आणि मग म्हणजे आमचं जे काम लवकर होणार होतं त्याला आणखी बराचसा वेळ गेला खरा तर, पण खरंच त्यानंतर रिझल्ट मात्र खूप सुंदर आला. आणि ती सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती खूप हॅपी होती ते तोरण बघून, ते पाहून मग मला खरंच म्हणजे मेहनतीचं फळ मिळाल्यासारखं झालं. आणि मेहनतीचं म्हणजे दोघींच्या मेहनतीचं म्हणते आहे बरं का मी, कारण तिनेसुद्धा भरपूर मेहनत केली. आयडिया जरी माझी होती, म्हणजे मी तिला सांगत होती असं असं करायचं, तसं तसं करायचं, आणि तिने तसं पटपटपट जे आहे केलंसुद्धा. तिने खरंच माझ्यापेक्षा जास्त तिची मेहनत आहे बरं का यामध्ये. आणि म्हणजे म्हणतात ना संगतीचा गुण <laughs> तसं तिलाही लागला माझ्या. आधी तिला ह्या सर्व गोष्टी करायचा कंटाळा यायचा किंवा मोक्षू छोटू छोटूसा आहे तो काही करू द्यायचा नाही, हे एक मोठं कारण असायचं. पण आता होतं असं, मी काही बनवायला बसली का तिला भरपूर इंटरेस्ट येतो आणि ती मग मला मदत करायला सुरुवात करते. आणि मग म्हणजे माझ्या वस्तू पाहून तिलाही वाटतं की आपणही असं बनवू शकतो किंवा आपल्यालाही असं पाहिजे. आणि म्हणूनच जे आहे आज आम्ही तिच्यासाठी तोरण बनवत आहोत. तोरण आमचं बनवून कंप्लीट झालं, कसं बनलं काय बनलं ते नंतर दाखवते, पण त्याआधी बघा आता मम्मी इतके कलाकारी करते तर मुलं कसे मागे राहतील बरं का.
सोडा हा एवढा टाकत असते.
आम्ही त्या सर्व गोष्टी बनवत असताना आरू पिहूनी लगेच इथे बघा दोन बिस्किटचे पॅकेट होते ओरिओचे, ते क्रश पण केलेत मिक्सरमध्ये, त्यामध्ये दूधही ॲड केलं आणि आता फक्त तिला सोडा किती टाकायचं माहीत नव्हतं ना, म्हणून माझ्याकडे आली. आणि काय तर मॅडम इथे बनवत आहेत ओरिओ बिस्किटचा केक. म्हणजे आपण बिझी असलं की त्यावेळेचा कसा दुरुपयोग करायचा ते मुलांना बरोबर माहीत असतं. बरोबर आपण फोनवर बोलायचं असलं ना की मुलांना खूप साऱ्या गोष्टी आठवतात, बऱ्याचशा परमिशन्स त्यांना पाहिजे असतात आपल्याकडनं, त्या आठवतात आणि बरोबर फोनवर बोलत असलं की ते सर्व ते मग म्हणवून घेत असतात. तसंच आजही मी बिझी आहे हे बघितलं आणि रिकामे धंदे त्यांचे स्टार्ट झालेत. तसं तर दोघांचं म्हणजे काही ना काही धक्काबुक्की जी आहे ते चाललेली असते, पण असं काही रिकामे कामं करायचे असले ना तर अशी त्यांची टीम तयार होते ना का विचारू नका. बिलकुल एकमेकांचे क्राईम पार्टनर जे असतात ना तशा टाईपचे ते बनतात. अगदी शांततेत बघा त्यांनी एवढं सर्व मी येईस्तोवर आटोपलंही होतं, पण तो केक बनेस्तोवर धीर तर काही निघत नव्हता पिहूचा. चार चारदा जे आहे त्याचं चेक करणं जे आहे चाललेलं होतं आणि त्याचे एक्सप्रेशन बघा, म्हणजे इतका एक्सायटेड होता तो या केकसाठी. आणि चला इथे आरू पिहूचा केक बनवून तयार झालेला आहे. आणि बघा असा काहीसा केक बनला होता, जास्त फुलला नाही तो, कारण फक्त दोनच जे आहे बिस्किटचे पॅकेट होते, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे त्यांच्या खाण्यालायक झाला. त्यानंतर त्यावर हर्षीज सिरप काय टाकलं, क्रीमचे बॉल बॉल करून काय टाकले, म्हणजे डेकोरेशन करायचाही त्यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केला. आणि आता त्यांचं चाललेलं आहे केक कटिंग. सो आता आम्ही केक वगैरे खातो. आणि यानंतर जे काही क्लिप्स इथे मी ॲड करते आहे त्या दुसऱ्या दिवशीच्या आहेत, कारण आता केक वगैरे कटिंग झाल्यानंतर खरं तर मी म्हणजे माझा तसा जे वॉल हँगिंग आहे काय म्हणतो आपण त्याला <laughs> तोरण आहे ते बनवून तयार झालं होतं. पण तेव्हा जर क्लिप घेतल्या असत्या ना तर मग अंधार वगैरे झालेला होता, एवढ्या व्यवस्थित आल्या नसत्या. म्हणून दुसऱ्या दिवशी मी ह्या क्लिप घेतल्यात आणि आता इथे ॲड करते आहे. आणि इतकं सुंदर बनवून तयार झालं ना तोरण, खरंच म्हणजे माझाच विश्वास बसत नव्हता. कलर कॉम्बिनेशन पण खूप गोड दिसत होतं आणि आमचं तोरण तर एकच नंबर दिसत होतं. I hope तुम्हालासुद्धा हे तोरण आवडलं असेल. आजचं हे तोरण आणि आरू पिहूचा <laughs> केक आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.